नमस्कार. जानकीच्या आता लक्षात आलेलं असतं की नालायक ऐश्वर्याच ओवीच्या मदतीने घरातील प्रॉपर्टीच्या पेपरची फाईल बळकावू इच्छिते. आता या ऐश्वर्याचा चांगलाच पर्दाफाश घरातल्या सगळ्यासमोर करायचा असं जानकीने ऋषिकेश आणि सुमित्राला स्पष्ट सांगितलेलं असतं. ऋषिकेश म्हणत असतो, काय ग जानकी तू पण, अगं पर्दाफाश तर नंतर होईल, त्याआधी तिला मी चांगलाच धडा शिकवतो. त्यावर आता जानकी म्हणत असते, नाही हा नाही ऋषिकेश, असं काही करण्याच्या भानगडीत पडू नका. त्यावर मात्र आता ऋषिकेश म्हणत असतो, जानकी तुझं हे असं मुळमुळीत राहणंच आपल्याला कधी कधी खोड्यात पडतंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट जानकी म्हणत असते, ऋषिकेश अहो समजून घ्या, जर आता तुम्ही तिला काहीही बोलायला गेलात तर ती सावध होईल आणि मुळात तिला मला सावध होऊ द्यायचं नाहीये, तिला मला असंच अमलपीत ठेवायचं आहे, जेणेकरून ऐन वेळेला तिच्यावर बरोबर वार करीन मी. आणि अशातच आता ऋषिकेश म्हणत असतो, ठीक आहे, तुझं नाही ऐकलं तर कसं चालेल, तुझं ऐकायलाच हवं ना, ठीक आहे, काय करायचं ते कर. असं बोलून जणू ऋषिकेशने आता जानकीला जरा मुबलकच दिलेलं असतं. आणि लगेचच आता जानकी म्हणत असते, ऋषिकेश काळजी करू नका, बघा तुम्ही, मी फक्त एका दिवसामध्ये हिची कशी हवा तंग करते. आता हे वाक्य ऐकल्यावर ऋषिकेश म्हणत असतो, बघूया. आणि अशातच आता ऋषिकेश तिथून निघून गेलेला असतो. सुमित्रा म्हणत असते, जानकी तुझं हे असं मुळमुळीत राहणं मलाही पटत नाहीये. ऋषिकेश जे काही म्हणाला ते पटतंय मला, मलाही आता असंच वाटतंय की जाऊन त्या ऐश्वर्याच्या झिंज्या उपटाव्या आणि तिला चांगलंच फटकावून काढावं. त्यावर जानकी म्हणत असते, आई अहो असं काय करताय, तुम्हाला फक्त मला एवढंच सांगायचं आहे, एका दिवसाची कळ सोसा, बाकी त्यानंतर मी काय करते फक्त बघा. आणि अशातच आपण पाहतोय आता या ऐश्वर्याला जानकीने गाफील ठेवलेलं असतं, तिला काहीही थांगपत्ता लागू दिलेला नसतो. इकडे आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. ऐश्वर्याला असं वाटत असतं की ओवीने आपल्याला आणून दिलेली फाईल ही खरोखर ओरिजिनल कागदपत्रांची फाईल आहे. आणि अशातच आता ऐश्वर्याने त्यात फार मोठे बदल केलेले असतात, म्हणजे ते अशा प्रकारे की आता या घरातील सगळी प्रॉपर्टी फक्त आणि फक्त तिची आहे आणि बाकी या लोकांना या घरात राहण्याचा कोणताच अधिकार नाहीये. त्यामुळे आता या घराची संपूर्ण मालकीण फक्त ऐश्वर्याच आहे. आणि अशातच आता सगळ्यांसमोर थेट ऐश्वर्याने असं म्हटलेलं असतं, काय बघता काय रणदिवे, आत्ताच्या आत्ता बॅगा भरायला घ्या. अरे बापरे, काय म्हणाले मी, बॅगा भरायला घ्या? अहो बॅगा पण नाही भरू शकत तुम्ही आता, तुम्ही आता थेट चालत्या वडा इथून सगळ्यांनी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता जानकी म्हणत असते, ऐश्वर्या काय डोक्यावर पडलीस का तू? बोलताना जरा विचार तरी करी बोल. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, जानकी स्वतःला खूप शहाणी समजतेस ना तू? तुला काय वाटतंय आता तुझा या घरात फार काळ अधिकार राहील का? नाही या नाही. आता या घरावर फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे. या घरात फक्त आणि फक्त मीच मालकीण आहे. माझ्याशिवाय इथे अजून कुणी राहायचं आणि कुणी नाही याचा निर्णय फक्त मी घेऊ शकते. हे वाक्य ऐकल्यावर ऋषिकेश म्हणत असतो, जानकी हिचं आता अति होत आहे, हिला समजाव, नाहीतर मी काय करीन ना काय सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, अ ऋषिकेश रणदिवे, तुम्हाला जे काही करायचं असेल ना ते थेट तुम्ही आता कोर्टात जाऊन करा, कारण कायदेशीररित्या आता ही सगळी प्रॉपर्टी माझी आहे. चला तर मग नाना, अहो आई काय बघताय तुम्ही? तुम्ही निघा निघा इथून चला. आणि अशातच आता जानकी म्हणत असते, ऐश्वर्या मी तुला याआधीही सांगितलंय, कित्येकदा तोंडावर पडलीस तू आणि अक्षरशः तुझं तोंड फुटलं देखील आहे, तरी तुला अक्कल येत नाही. आणि आता कोणत्या जीवावर तू म्हणतेस की आम्हाला घरातून बाहेर पडा? त्यावर लगेचच आता ऐश्वर्याने आपल्या हातात असलेली प्रॉपर्टीची फाईल जानकीच्या हातात देत म्हटलेलं असतं, जर शिकली असशील ना तर वाच. आणि हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता ऐश्वर्या देत असलेली फाईल जानकी हातात घेते आणि वाचायला सुरुवात करते. त्यावर लगेचच आपण पाहतोय जानकी म्हणत असते, ऐश्वर्या ही फाईल तू आधी नीट तपासलीस का? त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, हो हो तपासलीये. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, तपासलीस ना, मग तयार हो या घरातून कायमस्वरूपी तू बाहेर पडायला. त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, जानकी तुला या घरातून बाहेर काढते म्हणून तुझ्या काय डोक्यावर परिणाम झालाय का? हे घर तुला सोडावं लागतंय, मला नाही, हे लक्षात ठेव. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, अगं हो हो मला कळलं, तू मला घरातून बाहेर काढतेस काय? अगं पण घरातून बाहेर पडायची आता वेळ तुझ्यावर येणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या अहो काय बोलताय तुम्ही हे? घरातल्या सगळ्यांना बाहेर काढून तुम्हाला इथे एकट्याने सुखाची झोप लागेल का? त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, ओ सारंग जरा गप्प बसा ना तुम्ही, तुम्हाला फक्त मी पाहिजे ना? काल बेडरूम मध्ये काय म्हणाला होता तुम्ही? अहो ऐश्वर्या तुम्ही भेटलात सगळं भेटल्यासारखं आहे, मग मी आहे ना तुमच्या बरोबर, कशाला काळजी करताय तुम्ही? या सगळ्यांना जाऊ दे, या संपूर्ण मोठ्या बंगल्यामध्ये आपल्या दोघांचं राज्य असेल, तुम्हाला हवं तसं तुम्ही राहू शकता, तुम्हाला काय पाहिजे ते करू शकता.
कळतंय ना मला काय म्हणायचंय ते? आणि अशातच आता जणू ऐश्वर्याने सारंगला एक वेगळाच इशारा दिलेला असतो की आतापासून मी पूर्णपणे तुमची आहे. आणि मग सारंग भलताच खुश झालेला असतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट जानकीने ऐश्वर्याचा हात धरलेला असतो आणि तिला खेचत फरफटत आणून समोरच्या हॉलमध्ये आपटलेलं असतं. ऐश्वर्या लगेचच रागात उठते, खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, काय काय चालवलंयस तू हे? आणि अशातच आता जानकी म्हणत असते, मी काय चालवलंय? तू काय चालवलंयस मूर्ख ऐश्वर्या? तुला काय वाटतंय या घरातून आम्ही सगळे बाहेर पडू आणि तू सुखाची झोप या घरात घेणार? आता तर या घरात पुढचे 5 मिनिटं देखील मी तुला थांबू देणार नाहीये. असं बोलून आता जानकीने ऐश्वर्याची गचांडीच धरलेली असते आणि खेचत फरफटत बाहेर नेऊन दरवाजाच्या आपटून दिलेलं असतं. ऐश्वर्या म्हणत असते, जानकी कायद्याविरोधात जाऊ नको, नाहीतर भारी पडेल तुला. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, अगं अक्कलबिन बाई, तुझ्या हातात ओवीने जी काही प्रॉपर्टीच्या कागदांची फाईल आणून दिली ना, ती मुळात ओरिजिनल नव्हतीच. आणि अशातच आता ऐश्वर्या चांगलीच गोंगावलेली असते. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, ही बघ, ही फाईल ओरिजिनल आहे. मी कालच ओवीला तुला देताना फाईल बदलली होती. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्याने स्वतःच्याच डोक्यावर हात मारून घेतलेला असतो. आणि मग ऐश्वर्याच्या लक्षात येतं, उगाचच नको तिथे जास्त शहाणपणा केला. शहाणपणा केला नसता तर आज सगळ्यांसोबत राहण्याचा मौका मिळाला असता, पण आता काही केल्या मला एकत्र राहता येणार नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता जानकीने ऐश्वर्याला म्हटलेलं असतं, पुन्हा तुझं थोबाड घेऊन या घराच्या आसपास जरी दिसलीस ना तर लक्षात ठेव. त्यावर लगेचच आता ऐश्वर्या जानकीच्या पाया पडू लागते. ती म्हणत असते, जानकी मला माफ कर, मी चुकले, मला खरंच कळत नव्हतं मी काय वागते ते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच जानकीने आता ऐश्वर्याला पुन्हा एकदा माफ करायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.